NAGARPARV NEWS twenty four, बातमी सामान्य माणसाच्या हक्काची.
अहमदनगर शहराजवळ असणाऱ्या बोलेगाव येथील श्री राघवेंद्र स्वामी मंदिरामध्ये त्रिदिवसीय श्री राघवेंद्र स्वामी आराधना उत्सवाचे दरवर्षीप्रमाणे याही वर्षी आयोजन करण्यात आलं असून आराधना उत्सवाच्या दुसऱ्या दिवशी श्री राघवेंद्र स्वामींची वस्त्र अलंकाराने सजून अभिषेक व महापूजा करण्यात आली. त्यानंतर सकाळी दहा वाजता श्री राघवेंद्र स्वामींच्या रथोत्सवाला प्रारंभ झाला. राघवेंद्र स्वामी मंदिर ते बोलेगाव फाटापर्यंत या रथाची मिरवणूक काढण्यात आली. त्यानंतर मंदिरामध्ये चार ते पाच हजार भाविक भक्त महाप्रसादाचा लाभ घेतील एवढा प्रसाद यावेळी बनवण्यात आला. मिरवणुकीमध्ये दोन ते तीन हजार भाविक सहभागी झाले होते. श्री नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्टचे हे पन्नासावे वर्ष असून ट्रस्ट हे सुवर्ण महोत्सवी वर्ष असून यावर्षी आराधना उत्सवाचा कार्यक्रम मोठ्या आनंदामध्ये पार पाडत आहे, असं यावेळी ट्रस्टच्या वतीने सांगण्यात आलं. कार्यक्रमात शहरातील तसेच जिल्हाबाहेरील सामाजिक क्षेत्रात काम करणारे तसेच राजकीय क्षेत्रात काम करणारे स्वामी भक्त व परिसरातील भाविक भक्त उपस्थित होते.
आज स्वामींचा आराधना उत्सवाचा दुसरा दिवस आहे, याला मध्य आराधना असे म्हणतात. आज अ, मंदिरापासून तर बोलेगाव फाट्यापर्यंत आपण मिरवणूक काढतो. आज ढोलपथक होतं आणि खूप सुंदर अशी दोन ते अडीच हजार लोकांची मिरवणूक निघली आणि जवळजवळ चार पाच हजार लोकांचा स्वयंपाक असतो. आणि फाट्यावर नवीन मूर्ती बसवलेली आहे, तिचं पण आज उद्घाटन झालं. आणि हा अगदी भक्तिमय पद्धतीने आराधना उत्सव साजरा करतो दरवर्षी. हे सव्वीसावं वर्ष आहे आणि अशीच अविरत सेवा करण्याचा आमचा संकल्प आहे. धन्यवाद.
नवनाथ देवस्थान ट्रस्ट मंडळ या संस्थेचा राघवेंद्र स्वामी आराधना उत्सव हा रक्षाबंधनानंतर दुसऱ्या दिवशीपासून चालू होत असतो. तीन दिवस हा उत्सव चालतो आणि या भागातील तसेच नगर शहर व जिल्ह्यातील सर्व भाविक या ठिकाणी येऊन तीन दिवस या राघवेंद्र स्वामींची आराधना करतात. अत्यंत चांगला उत्सव गेल्या सत्तावीस ते अठ्ठावीस वर्षापासून या ठिकाणी भरत असू भरत असून अत्यंत धार्मिक वातावरण या भागामध्ये बोलेगावामध्ये तयार होत असतं. आता नुकतीच या ठिकाणी राघवेंद्र स्वामींची मिरवणूक पार पडलेली आहे आणि आता भजन व इतर जे कार्यक्रम आहेत, महाप्रसादाचं वाटप असे कार्यक्रम या ठिकाणी चालू आहेत. सर्व भाविकांना विनंती करतो की या ठिकाणी प्रचंड मोठं असं एक भक्तनिवासाचं काम चालू होणार असून त्यांना या चांगल्या कामासाठी सरळ हाताने मदत करावी अशी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्ट हे पन्नासावं वर्ष आहे आणि या सुवर्ण महोत्सवी कार्यक्रमा वर्षामध्ये आराधना उत्सव आम्ही यावर्षी साजरा केला आहे जोरात. आणि चौतीसावं वर्ष आहे आराधना उत्सवाचं. सद्गुरू श्री देवेंद्रनाथ महाराजांचे सद्गुरू श्री राघवेंद्र स्वामी यांचा आजचा समाधी दिवस आहे. त्याचा हा तीन दिवसाचा कार्यक्रम इथे केला जातो. बोलेगाव मध्य आराधना कार्यक्रम इथे बोलेगाव नगर इथे केला जातो. श्री नवनाथ देवस्थान सेवा मंडळ ट्रस्ट तर्फे हजारो नागरिक, हजारो भाविक या कार्यक्रमात सहभागी होतात. यावर्षी मोठ्या संख्येने सर्व भाविक सहभागी झालेले आहेत.